नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच Prajakta Mali ही तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. कारण नेते धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी आरोप करताना Prajakta Maliच्या नावाचा उल्लेख केला होता. धनंजय मुंडेंवर टीका करताना त्यांनी त्यांचे बाहेरील महिलांशी कसे संबंध आहेत हे सांगितलं होतं. आरोप करताना धनंजय मुंडेंच्या पत्नीने काही महिलांची नावे घेतली होती. स्वातिका शिरोडकर, लता टेपी, मोनिका, Prajakta Mali असे नावे घेतली होती. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या पत्नी जेव्हा Prajakta Maliचं नाव घेत होत्या त्यामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटलं होतं आणि Prajakta Maliला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल करण्यात आलं आणि हे प्रकरण खूपच वाढत गेलं आणि त्यांनी केलेल्या आरोपांचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला. पण त्या आरोपांवर प्राजक्ताने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र एका मुलाखतीत तिने एक भाष्य केलं. तिने तिला इंडस्ट्रीने काय शिकवलं त्याबद्दल ती मोकळेपणाने बोलली. तिने तिचे विचार मांडले आहे. प्राजक्ता म्हणाली, मी महाराष्ट्राची मुलगी आहे. महाराष्ट्रच माझं घर आहे. ही माझी फॅमिली आहे आणि मी माझ्या माणसांना माहीत आहे की मी कशी आहे. मी त्यांच्यासमोर मोठी झाली आहे. मी 12-13 वर्ष काम केलंय. त्यांना माहीत आहे की मी कशी आहे. त्यामुळे मला यावर बोलायचीच गरज नाही. ती त्यावर म्हणाली, आमचे गुरुदेव म्हणतात सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग, अशी अभिनेत्री Prajakta Mali म्हणाली. एकंदरच माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या माणसांना माहीत आहे की मी कशी आहे. तर मंडळी, तुम्हाला Prajakta Mali आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.